एका पावसाळी रात्री समीर रेल्वे स्टेशनच्या बाकावर बसला होता. त्याच्या डोळ्यात अश्रू होते आणि मनात संताप. 2 दिवसांपूर्वी बाबांशी त्याचं जोरदार भांडण झालं होतं. तुला आयुष्यात काहीच करता येणार नाही, हे बाबांचे शब्द त्याला बाणासारखे टोचले होते. रागाच्या भरात त्याने बॅग भरली आणि घर सोडलं. पण 2 दिवस शहरात भटकल्यावर त्याला घराची, आईच्या हाताच्या जेवणाची आणि बाबांच्या ओरडण्यामागच्या मायेची आठवण येऊ लागली. त्याला परत जायचं होतं, पण मनात एक भीती होती. बाबा मला घरात घेतील का? समीरने स्टेशनवरून बाबांना एक पत्र लिहिलं होतं. त्याने त्यात म्हटलं होतं, बाबा, मी चुकलो. मला घरी परत यायचं आहे, पण तुमची परवानगी असेल तरच मी येईल. आपल्या घरासमोरून जाणारी गाडी उद्या दुपारी 3 वाजता तिथून जाईल. जर तुमची मला माफ करण्याची इच्छा असेल तर आपल्या घराबाहेरच्या त्या जुन्या लिंबाच्या झाडाला एक पांढरा रुमाल बांधून ठेवा. जर मला तो रुमाल दिसला तर मी गाडीतून उतरून घरी येईल. पण जर झाडावर रुमाल नसेल तर मी समजून जाईल की मी कायमचा तुमचा मुलगा असण्याचा हक्क गमावला आहे. गाडीत बसल्यावर समीरची धडधड वाढली होती. तो खिडकीपाशी बसला होता, पण त्याची नजर बाहेर बघण्याची हिंमत करत नव्हती. त्याने शेजारी बसलेल्या एका वयस्कर व्यक्तीला आपली गोष्ट सांगितली आणि विनंती केली, काका, ते समोरचं घर दिसतंय ना, त्या झाडावर पांढरा रुमाल दिसतोय का तेवढं सांगा. माझी बघायची हिंमत होत नाहीये. जशी गाडी घराच्या जवळ आली, त्या वयस्कर माणसाने समीरच्या खांद्यावर हात ठेवला आणि आनंदाने म्हणाला, बेटा, डोळे उघड आणि बघ. तिथे एकही नाही तर अख्खं झाड पांढऱ्या रुमालांनी भरलेलं आहे. समीरने खिडकीबाहेर पाहिलं. लिंबाच्या झाडाच्या प्रत्येक फांदीवर पांढरे रुमाल, पांढरे कापड आणि पांढऱ्या ओढण्या बांधल्या होत्या. लांबून ते झाड पांढऱ्या फुलांनी बहरल्यासारखं वाटत होतं. बाबांना भीती होती की गाडी वेगाने जाताना कदाचित समीरला एक छोटा रुमाल दिसणार नाही, म्हणून त्यांनी घराच्या सगळ्या पांढऱ्या कपड्यांनी ते झाड सजवून टाकलं होतं. समीर गाडीतून उतरला आणि धावत जाऊन बाबांच्या गळ्यात पडला. बाबांच्या डोळ्यातही पाणी होतं. ते फक्त इतकंच म्हणाले, अरे वेड्या, घराचे दरवाजे मुलांसाठी कधीच बंद नसतात. तात्पर्य, संवाद तुटला तरी प्रेम कधीच संपत नाही. रागापेक्षा क्षमा मोठी असते.